भारत पाकिस्तान यांच्यामधील क्रिकेट सामन्यापूर्वी दोन्ही देशांमधील संबंध सुधारणं अत्यंत महत्त्वाचं, माजी फिरकीपटू हरभजन सिंगचं वक्तव्य. भारताला क्रिकेटमध्ये मदतीची गरज नाही, कारण ते स्वतःच क्रिकेटमध्ये खूप चांगले आहेत. मात्र ऑलिम्पिकमध्ये ऑस्ट्रेलिया भारताला मदत करू शकतो, क्रिकेटचा दिग्गज खेळाडू स्टीव्ह वॉटचं वक्तव्य. बांगलादेशने आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये पहिला सामना जिंकला, तर हाँगकाँगचा सात विकेट्सने पराभव. तौहिद आणि कर्णधार लिटन दासची तिसऱ्या विकेटसाठी पंच्याण्णव धावांची भागीदारी. जागतिक बुद्धिबळ विजेता डी गुकेशची फिडे ग्रँड स्विस स्पर्धेमध्ये सलग तिसरी हार, तर भारताच्या निहाल सरीनची आघाडी.